नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News या आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये गांजा लागवड करून सरकारचा निषेध नोंदवायची वेळ का आली यांची सव सविस्तर माहिती या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो बघा, पावसाच्या लहरीपणामुळे यावर्षी शेतीतील एकूण उत्पादन घटल्याचं आपल्याला दिसून येते. आणि मग हे जे घटलेलं उत्पादन आहे आणि जे काही उत्पादन हाती आलेलं आहे ते उत्पादन मार्केटमध्ये सरकार नीटपणे विकू देत नाही आणि त्यासाठीच सरकारने कंबर कसली की काय असं एकूण दिसून येते. ज्यामध्ये पहिली गोष्ट बघा, कांदा कांदा निर्यात बंदी लागलेली लावलेली आहे मार्चपर्यंत आणि तूर आणि उडीदाची आयात करण्यासाठी एक वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे. खाद्यतेलाचं प्रचंड प्रमाणात आयात चालू आहे आणि कापसाचा जर विचार केला तर कापूस दोन वर्षा अगोदर बारा ते चौदा हजाराने खपणारा यावर्षी सात हजार रुपयाने खपत आहे. ही हे संपूर्ण मार्केटचा जर आपण विचार केला तर हे संपूर्ण जे परिस्थिती आहे शेतमालाची भाव पाडण्याची आहे. परंतु म्हणजे एकीकडं निसर्गाचा लहरीपणामुळं आणि दुसरीकडं सरकारचा शेतकरी विरोधी धोरणामुळे, या दोन्ही कारणामुळे शेतकरी मेटाकुटीस आल्याचं आपल्याला नजरेस पडते. परंतु शासनाच्या चुकीच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेती व्यवसाय अक्षरशः मातीमोल होऊन राहिलेला आहे आणि शेतकऱ्याच्या ज्या पिढ्यानपिढ्या कष्ट कर करून शेतीत राब राब राबून राहिलेल्या आहे त्या मातीमोल होऊन राहिलेल्या आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या पिढ्यानपिढ्या कष्ट घेऊन नष्ट होऊन राहिलेले आहे, पण त्या कष्टाचं मोल सध्या तरी झाल्याचं आढळत नाही. एकीकडे निसर्गाचा लहरीपणा, अवकाळी पाऊस, गारपीट, रोगट हवामान यांच्यासह वीज कंपनीचा अनागोंदी कारभार, शेतमालाच्या हमीभावाचं गाजर, बाजार समित्यामध्ये होणारी लूट आणि रासायनिक खताच्या गगनाला भिडलेल्या किमती, इतके सारे कारणं असूनसुद्धा शेतकरी शेती पिकवतो आणि जे पिकवलेलं उत्पादन आहे ते विक्रीसाठी तयार करतो. शेतकरी मित्रांनो, स्थानिक वर्तमानपत्रामधली ही बातमी बघा. शेतकरी संघटना करणार गांजा लागवडीने नववर्षाचे स्वागत, शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे वेधणार शासनाचं लक्ष.
मुळात शेतकरी मित्रांनो, सरकारचे जे आयात निर्यात धोरण आहे त्यामुळे शेतमालाचे जे पडलेले भाव सध्या आपल्याला मार्केटमध्ये दिसते, तर त्याचा एकूण निषेध म्हणून काही शेतकरी संघटनेनी हा मार्ग अवलंबल्याचं आपल्याला दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो बघा, संपूर्ण व्हिडिओ आणि माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर यासंबंधी आपल्याला नेमकं काय वाटते यासंबंधी आपण कमेंट बॉक्समध्ये सविस्तरपणे लिहू शकता. आणि आपण पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्याचा, हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.